HF गाय वेत दुसरे दात सहा दात पहिलं 21-22 लिटर दूध पिळलेली दुसऱ्या वेताला आहे. गाय अतिशय गरीब व मोठी. सहा दात प्युअर HF, कुठल्याही प्रकारची खोडखाड नाही. 5-6 दिवस जणायला बाकी. 21-22 लिटर गॅरंटेड पिळलेली गाय अतिशय गरीब व मोठी. 5-6 दिवस जणायला बाकी. घे वाट्यात तशीच. सोडून कासात हात घाल फास्ट. गाय अतिशय गरीब, बिगर बाल्याची.